दारू दुकानाविरोधात अन्नत्याग आंदोलन. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी घोषित होण्यापूर्वी 350 बार व देसी दारूचे दुकाने होते. दारूबंदी झाल्यानंतर अनेकांनी आपली दुकाने दुसऱ्या जिल्ह्यात स्थानांतरित केली होती. 7 वर्षानंतर जिल्ह्याची दारूबंदी उठली आणि उत्पादन शुल्क विभागाने दारू दुकानाचा बेकायदेशीर परवाना वाटप करण्याचे काम सुरू केले. 7 वर्षांनी जिल्ह्यात तब्बल 750च्या वर दारू दुकानांची संख्या वाढली आहे. तसेच कोरपणामध्ये नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांनी देसी दारूच्या दुकानाला बेकायदेशीर नाहरकत प्रमाणपत्र देत गावातील वातावरण खराब करण्याचे काम केले आहे, असा आरोप कोरपणा शहरवासियांनी केला आहे. देसी दारू दुकान तात्काळ गावातून हटवण्यात यावे या मागणीकरिता शेतकरी संघटनेचे कोरपणा तालुका उपाध्यक्ष पद्माकर मोहितकर 28 ऑगस्टपासून कोरपणा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिली.
राजेश्वर बावणे, जिल्हा उपाध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष, चंद्रपूर. येत्या 28 तारखेला आम्ही कोरपना या नगरीमध्ये तहसील ऑफिसच्या समोर आमरण अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि कोरपना इथे 1992मध्ये ज्या शेतकरी संघटनेच्या मार्फतीनं आज आमचे नेते आदरणीय वामनरावजी चटप यांच्या मार्गदर्शनाखाली दादाजी विठोबा रणदिवे यांची देशी दारूची दुकान आम्ही त्यावेळेस बंद पाडली. आणि बंद नाही तर महिलांचं मतदान घेऊन, ठराव घेऊन आम्ही त्या ठिकाणी बंद पाडली. आणि आता त्या कोरपना नगरीमध्ये देशी दारू म्हणूनच नाही, पण बियर बार, कोणताही बी दारूचा व्यवसाय त्या कोरपनामध्ये नको, अशी आमची या ठिकाणी रास्त मागणी आहे.